यशवंतराव संध्याकाळी कार्यालयातून घरी आले की एक रेसकोर्स या बंगल्यात राहत होते दिल्लीला आणि मागे लॉन आहे आणि अशी मोसंब्याची झाडं आहेत, त्याच्या खाली वेताच्या खुर्च्या, वेताचं टेबल आणि वेणूबाई चहा घेऊन यायच्या आणि त्या अशा चहा ओतून त्यांना द्यायच्या. असं रोजचा कार्यक्रम. एक दिवस वेणूबाई त्यांना सांगायला लागल्या की साहेब, सकाळच्या ड्युटीचा वॉचमन एक अशी कंप्लेंट करत होता की रात्रपाळीच्या वॉचमनने आपल्या मोसंब्याच्या झाडावरची एक 15-20 मोसंबी काढून तो घेऊन गेला. यशवंतराव म्हणले, असं कोणी सांगितलं? तो म्हणाले, सकाळच्या पाळीच्या वॉचमनने. त्याला बोलवलं, त्याला विचारलं काय झालं. त्याने हिंदीत सांगितलं की ऐसा ऐसा रात को उन्होंने एक 25 मौसमी लेके गए घर में. तो खुश झाला वॉचमन, म्हणजे अशा करता की आता त्याची खरपट्टी होणार. तो बोले, वो कहाँ है? बोले, नहीं, घर में है. बुलाओ, लेके आओ उसको. त्याला बोलवून आणलं यशवंतरावने. तो थरथर कापत होता. त्याला जेव्हा कळलं की यशवंतरावांना तक्रार झाली, आता तुम्ही किस्सा पाहिजे म्हणून म्हणालात, काय प्रश्न विचारावा यशवंतरावांनी त्याला? घर में कौन बीमार है? त्यावेळी मोसंबी हातात बाजारातून घेऊन जाणारा माणूस म्हणजे घरी कोणीतरी आजारी आहे, त्याशिवाय मोसंबी कोणी खात नव्हतं. फळं बाजारात दिसत नव्हती. फळं खाणारी माणसं श्रीमंतातली श्रीमंतच होती. माझ्या हातात 4 मोसंबी आहेत म्हणजे माझ्या घरी कोणीतरी आजारी आहे. यशवंतरावांनी प्रश्न विचारला, घर में कौन बीमार है? तो म्हणाला, मेरी माँ बीमार. यशवंतराव म्हणाले, जब तक माँ बीमार है लगे उतने मोसंबी लेके जाओ. त्याच्या पुढचं वाक्य होतं, माँ के सिवा दुनिया में और ज्यादा बडा कोई नहीं. हे यशवंतराव आहे. तर एक किस्सा आणखीन असा आहे, मगाशी तुम्हाला मी तर्कतीर्थांचा उल्लेख केला, ते आणि खोपोलीचे उद्योगपती बाबूराव पारखे हे यशवंतरावांकडे रात्री बसले होते सह्याद्रीला. टाइम्स ऑफ इंडियाचे रामन म्हणून चीफ रिपोर्टर होते ते आणि मी मराठाचा चीफ रिपोर्टर, आम्ही साहेबांच्याकडे गेलो.
तर गदी माडगूळकर बसले होते. 8 8:30 वाजले. तर अण्णा म्हणाले, साहेब जातो आता, उशीर झालाय. तर यशवंतराव म्हणाले, अण्णा तुमच्याकडे वाहन आहे का जायला? तर अण्णा म्हणाले, नाही, आमच्या नशिबात वाहन योग नाही. तर यशवंतराव चव्हाण म्हणाले, बाबूराव बाबूराव पारख्यांना, मला तुम्ही गाडी घेऊन देणार होतात, पण आता मी मुख्यमंत्री झालो, आता मला सरकारी गाडी आहे, मग ती गाडी अण्णांना घेऊन द्या. आणि बाबूराव पारख्याने गाडी गदी माडगूळकरांना घेऊन दिली. आणि यशवंतराव म्हणाले, अण्णा, बाबूरावांनी गाडी दिल्यानंतर गाडीतल्या आमच्या नशिबात वाहन योग आहे. मी एवढा लिंबू टिंबू होतो. उजनीच्या धरणाचं भूमिपूजन 66 साल, साहेब केंद्रात मंत्री होते. भूमिपूजन यशवंतरावांच्या हस्ते ठरलं. यशवंतराव आल्याचं कळल्यावर मी फोन केला, तर ते म्हणाले, मित्रा उद्या उजनीच्या धरणाच्या भूमिपूजनाला जायचंय, गप्पा मारत जाऊ. म्हटलं मी? म्हटलं हो का? म्हटलं का असं नाही, पण नाही गप्पा मारत जाऊ म्हणाले. आणि आम्ही निघालो हेलिकॉप्टर. आणि मला असं जाणवलं की उजनी इंदापूरकडे आहे असं. मी म्हटलं, साहेब आपण कुठे चाललो? तर विमान चाललं होतं पंढरपूरकडे, हेलिकॉप्टर. ते म्हणले आपण पंढरपूरला चाललो आधी. म्हटलं पण उजनी तर इंदापूरकडे आहे. ते म्हणाले हो बरोबर आहे. म्हटलं पंढरपूरला कशाला? ते म्हणले अरे मित्रा, आपण त्याची चंद्रभागा अडवली पांडुरंगाची, त्याच्या पायावर डोकं ठेवून त्याची क्षमा मागूनच इंदापूरला जायचं. मला तुम्ही सांगा, हे वाक्य महाराष्ट्रातला एक मुख्यमंत्री बोलू शकेल का? कोणी साहित्यिक? माझ्या डोक्यावर कोणी हात ठेवला मला माहीत नाही. मी पटकन बोलून गेलो, साहेब तुम्ही एवढे काय इमोशनल होता, तुम्ही या सगळ्या खटाटोप कुणाकरता करताय? त्या शेतकऱ्याकरता. ते त्यातच मनकाट्यासारखी कणसं येतील पाटाच्या पाण्याने, मग त्यात पांडुरंगच दिसेल ना. तरी पाठीवर थाप मारली, म्हणे मित्रा याच वाक्याने भाषणाची सुरुवात करतो. आणि यशवंतरावांच्या भाषणाची सुरुवात त्याच वाक्याने झाली.
दुसरं 75ला मराठी साहित्य संमेलन झालं कराडला. दुर्गाबाई भागवत अध्यक्ष, यशवंतराव संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. स्वागताध्यक्ष करायचं ठरलं ते मार्चमध्ये 75 आणि आणीबाणी लागली 25 जूनला आणि संमेलन ऑक्टोबरमध्ये. आणीबाणी लागल्यानंतर दुर्गाबाई म्हणाला की यशवंतरावांना आम्ही व्यासपीठावर येऊ देणार नाही. आणि महाराष्ट्रात फार चर्चा आली त्याच्यावर. यशवंतराव म्हणाले, मी मंत्री म्हणून येणारच नाही संमेलनाला, मी कराडचा नागरिक, मराठीचा वाचक म्हणून येणार आहे. मग पहिल्या रांगेमध्ये पहिल्या खुर्चीत यशवंतराव, दुसऱ्या खुर्चीत तर्कतीर्थ, तिसऱ्या खुर्चीमध्ये प्रतापराव भोसले खासदार, चौथ्या खुर्चीमध्ये PD Patil नगराध्यक्ष असे बसले होते. ते संमेलन कव्हर करायला गेलो होतो आणि यशवंतराव स्वागताध्यक्ष यांचं नाव पुकारलं. त्यांनी प्रतापराव भोसलेला बरोबर घेतलं. प्रतापराव व्यासपीठावर चढले आणि हा माईक असा समजा हा व्यासपीठावर माईक आहे, आता प्रतापरावने उचलून खाली जमिनीवर ठेवला. यशवंतराव खाली जमिनीवर उभे राहिले, व्यासपीठ मागे वळले, दुर्गाबाईंना नमस्कार केला आणि म्हणाले, दुर्गाबाई तुम्ही माझ्या घरी आला होतात आमंत्रण द्यायला आणि मी ते तुम्हाला सांगितलं होतं की मंत्री म्हणून नव्हे तर एक वाचक आणि कराडचा नागरिक म्हणून मी संमेलनाला येणार आहे, बरोबर? त्यांनी मान धरली. शिवाय संमेलन कुठे आहे? संगमावर आहे. कराडला कृष्णा आणि कोयनेचा संगम होतो. संगम म्हणजे काय? कृष्णा कोयनेत मिसळते तेव्हा आपलं मी पण विसरते आणि कोयना कृष्णेत मिसळते तेव्हा कोयना आपलं मी पण विसरते. संगम होताना मी पण विसरावं लागतं. मराठी साहित्यिकांनी आपलं मी पण थोडंसं विसरायला शिकलं पाहिजे. आणि टाळ्यांचा जो कडकडाट झाला तुम्हाला सांगतो, आजही माझ्या कानात तर टाळ्या घुमतायत. आणि आज तुम्हाला खरं वाटणार नाही, यशवंतरावांचं भाषण झालं आणि 70% मंडप खाली झाला. दुर्गाबाईच्या भाषणाला 25% लोक हजर नव्हते. मोठा कोण?